भारत निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या कार्यक्रमानुसार लोकसभा मतदारसंघात सोमवारी रोजी मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी आपल्या आस्थापनेतील कामगार आणि कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी दिले आहेत.
लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या परिच्छेद 132 बी नुसार मतदानाच्या दिवशी मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी मतदानाच्या कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मतदारांना आपला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी निवडणूक होत असलेल्या मतदारसंघ क्षेत्रात कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना तसेच आणि कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असलेले सर्व त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी. ही सुटे विविध कंपन्या वगैरे यांना लागू आहे. तसेच जिल्ह्यात सोमवारी 13 मे रोजी होणाऱ्या मतदानासाठी स्थानिक सुट्टी जाहीर करीत असल्याचाही आदेश नमूद करण्यात आला. Ganesh Jadhav, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.